प्रभावती नगरीतील समस्त पालकांना, समस्त विद्यार्थ्यांना नमस्कार, नमस्ते, जय जिजाऊ, जय शिवराय. मी दिनकर गरुड. माझे गंगाखेड रोड परिसरात, उड्डाणपुलाच्या अलीकडे गंगाखेड अ, रोड परिसरात शांतिनिकेतन कॉलनीमधील माऊली चौक येथे ज्ञानसंस्कार कोचिंग क्लासेस नावाने कोचिंग क्लासेस चालतात आणि या ज्ञानसंस्कार कोचिंग क्लासेसला माझ्याच विद्यार्थ्यांनी D N S coaching classes हे शॉर्ट फॉर्म केलेलं आहे आणि आता सध्या D N S coaching classes म्हणून या परिसरामध्ये आमचे ट्युशन्स विख्यात आहेत. आणि या ट्युशनच्या माध्यमातून मागच्या वीस वर्ष झालं मी अविरतपणे या आपल्या अ, मग ते न- शांतिनिकेतन कॉलनी असो, विकासनगर असो, काकडेनगर असो, बाबर कॉलनी, कृषी कॉलनी, अ, इकडे माधवनगरी, अशा अ, परसावत नगर या भागातील विद्यार्थ्यांना मागच्या वीस वर्ष झालं अविरतपणे माझे शिक्षक, माझा पूर्ण डी एन एस कोचिंग क्लासेसचा समूह आम्ही अ, स- सुविधा देत आहोत. आणि माझ्या ट्युशनचं ब्रीद वाक्य एकच आहे की हा जो एरिया आहे आमचा इकडचा, आम्ही या मी, रफिक सर, आमचे मित्र, आम्ही या एरियाला सेमी खतरनाक एरिया असं म्हणतो. म्हणजे थोडंसं स्टँडर्ड पण आहे, थोडंसं लो स्टँडर्ड पण आहे, म्हणून सेमी खतरनाक. आणि या भागामध्ये आम्ही कच्च्या विद्यार्थ्यांना त्यांचा पाया पक्का करणं आणि पक्क्या विद्यार्थ्यांना म्हणजे सात सत्तर टक्क्याच्या विद्यार्थ्यांना पंच्याण्णव टक्क्याच्या अबो कसं नेणं, या दोन्ही गोष्टींचा आम्ही बॅलन्स ठेवतो. म्हणून दोन्ही विद्यार्थी आमच्याकडे समाधानी आहेत. म्हणून मागच्या वीस वर्ष झालं माझ्या डी एन एस कोचिंग क्लासेसचा रिझल्ट हा शंभर टक्के आहे. याच्याबरोबर माझ्या डी एन एस कोचिंग क्लासेसमध्ये शैक्षणिक मुलांचा बौद्धिक विकासाबरोबरच याच्यावर आम्ही ऐंशी टक्के भर देतो आणि जे मुलांची शारीरिक विकास, फिजिकल ग्रोथ, मेंटल ग्रोथ, सांस्कृतिक विकास, मुलांच्या extra curricular activities, personality development याच्याकडे आम्ही वीस टक्के लक्ष देतो. आणि या माध्यमातून माझी मुलं, माझ्या डी एन एस कोचिंग क्लासेसची मुलं हे ऑलराऊंडर करतात, या गोष्टीचा मला खरंच सार्थ अभिमान आहे. अ, मागच्या वर्षी माझ्या कोचिंग क्लासेसमधून माझी मुलगी ईश्वरी गरुड, जी की इंग्लिश मीडियमला होती सेंट ऑगस्टिनला, ती चौऱ्याण्णव टक्के मार्क घेऊन अ, उत्तीर्ण झालेली आहे. आणि यावर्षी माझ्या ट्युशनची मंजुषा भुजबळ नावाची विद्यार्थिनी अठ्ठ्याण्णव टक्के मार्क घेऊन, जी की अरबिंदो अक्षरज्योती या इंग्लिश मीडियमला आहे, उत्तीर्ण झालेली आहे. मला सांगण्याचं तात्पर्य असं आहे की इंग्लिश मीडियमच्या मुलांना मार्क स्कोरिंग करणं अवघड असतं. सेमीची आपली मराठी मीडियमची मुलं घेतात, अ, परंतु यांना अवघड असतं, कारण त्यांचं सगळं अ, त्यांचं सगळं शिक्षण हे इंग्लिश मीडियममधून असल्यामुळे थोडंसं त्यांना अवघड जातं. तरी पण अशा विद्यार्थ्यांना हँडलिंग करण्याचं काम माझ्या डी एन एस कोचिंग क्लासेसचे सर्व शिक्षक माझे, मग ते कांबळे सर असतील, कटारे सर असतील, आमच्या निशा मॅडम असतील, आमचे पांडू सर असतील, मी स्वतः सायन्स इंग्लिश घेतो, आमच्या त्रिवेणी मॅडम आहेत, मागच्या काही दिवसापूर्वी राठोड मॅडम होत्या, या सर्वांनी खूप मेहनत घेऊन पुढे आलेले आहेत. आणि आमच्या अ, ट्युशनच्या अनेक विद्यार्थ्यांनी यावर्षी निशा मॅडम यांच्या मार्गदर्शनामध्ये संस्कृतमध्ये आउट ऑफ शंभरपैकी शंभर मार्क घेतलेले आहेत. खूप अभिमानाची गोष्ट आहे की ग्रामीण सदृश्य असलेला माझा हा एरिया, ग्रामीण टच असलेल्या माझ्या या ट्युशनमधून अतिशय गुणवत्ताधारक ऑलराऊंडर मुलं घडतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि माझी जी टीम आहे, माझे जे सहकारी आहेत D N S coaching क्लासेसचे, त्यांच्यावर पण मला अभिमान आहे. मला सांगण्याचं तात्पर्य एक आहे की समस्त पालकांना की ज्या सुविधा, जे मेरिट माझ्याकडे आहे, गुणवत्ता मी माझ्या या कॉलनीमध्ये, या माझं जे काही शांतिनिकेतन कॉलनीमध्ये कोचिंग क्लासेस आहेत, या गंगाखेड रोडच्या परिसरातील उड्डाणपुलाच्या अलीकडील परिसरातील माझ्या पालकांना माझी विनंती आहे की सगळे स्टँडर्ड्स, पूर्ण गुणवत्ता, गावातली शिक्षक माझ्याकडे येतात. मग ते बी एड झालेली आहेत, एम एड झालेली आहेत, ते वेल क्वालिफाईड शिक्षक माझ्याकडे येतात. मागच्या वीस वर्ष झालं तीच क्वालिटी टिकून आहे. तर कमी अगर मेरा कहना है कि कम दामों में अगर हमारे पास पूरी गुणवत्ता हो, पूरी शैक्षणिक सुविधा मिलती हो, तो आप मेरे pass D N A coaching class K classes K pass आपके बच्चे भेजिए. आणि याच्या उपर यावर्षी माझ्या कोचिंग क्लासेसमध्ये आपण बघताय की नेहमी मी सतत मुलांचे वर्कआउट घेतो, व्हिडिओज घेतो, वेगवेगळ्या गाण्यांच्या माध्यमातून उजळणी घेतो. आणि यावर्षी मी D N S Fit King and Queen Nutrition Club चालू केला. आणि त्याचं कारण की आज पेपरला आपण न्यूज बघतो, बातम्या आलेल्या आहेत की मुलांच्या बाबतीत लठ्ठपणा, मुलांचा आहार, पौष्टिक आहार याच्या संदर्भात मला अभिमान आहे की मागच्या पंधरा वीस वर्ष झाले मी मुलांना त्या बाबतीत डेव्हलप करतो. आणि D N S nutrition क्लबच्या माध्यमातून मी मुलांमध्ये प्रचंड आमूलाग्र बदल घडवून राहत आहे. आणि म्हणून माझी समस्त पालकांना या परिसरातील गंगाखेड रोड वरील उड्डाणपुलाच्या अलीकडील परिसरातील माझ्या पालकांना माझी विनंती आहे की आपण अगर कम दामों में आपको सब मिलता हो तो आप कृपया विनंती कि मेरे D N S coaching classes K coaching classes में आप अपने बच्चे भेजिए. और दूसरी बात यह है की अतिशय महत्त्वाचा विषय असा आहे की सर्व एकतर मुलांचा बौद्धिक, शारीरिक, मानसिक विकास होतो. आणि दुसरी गोष्ट की ग्रामीण सदृश्य असलेल्या या माझ्या पालकांना शिक्षणाची सोपी भाषा आमच्याकडे एकच की भाऊराव पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील म्हणतात तसं शिक्षण म्हणजे काय, तर विद्यार्थी वर्गातून बाहेर पडल्याच्या नंतर त्याच्या डोक्यात, त्याच्या टाळक्यात जे उरतं ते शिक्षण. आणि याच पद्धतीची सिंपल सोपी भाषा मी माझ्या विद्यार्थ्यांना देतो. धन्यवाद. आपले विद्यार्थी माझ्याकडे पाठवा. नमस्ते. Good night.